कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
मी योग्य वेळी याची भूमिका स्पष्ट करेन, पण जेव्हा मी ती भूमिका स्पष्ट करेल तेव्हा ही मागणी करणाऱ्यांना ती परवडेल का, हा त्यांना विचार करावा लागेल. पण ती आत्ताची वेळ नाही. योग्य वेळी नक्कीच ही या विषयीची भूमिका मी स्पष्ट करेन. कबर तिथे असावी की नाही याविषयीची जी भूमिका आहे ती इतर कोणीतरी सांगितली म्हणून मी सांगणं ही प्रतिक्रियावादी भूमिका होते. माझी जी भूमिका आहे ती मी योग्य वेळी स्पष्ट करीन हे मी जर आपल्याला स्पष्टपणे सांगतोय तर ती योग्य वेळी स्पष्ट करणं जास्त गरजेचं आहे. मी योग्य वेळी याची भूमिका स्पष्ट करेन, पण जेव्हा मी ती भूमिका स्पष्ट करेल तेव्हा ही मागणी करणाऱ्यांना ती परवडेल का, हा त्यांना विचार करावा लागेल. पण ती आत्ताची वेळ नाही. योग्य वेळी नक्कीच ही या विषयीची भूमिका मी स्पष्ट करेन. कबर तिथे असावी की नाही याविषयीची जी भूमिका आहे ती इतर कोणीतरी सांगितली म्हणून मी सांगणं ही प्रतिक्रियावादी भूमिका होते. माझी जी भूमिका आहे ती मी योग्य वेळी स्पष्ट करीन हे मी जर आपल्याला स्पष्टपणे सांगतोय तर ती योग्य वेळी स्पष्ट करणं जास्त गरजेचं आहे.